देव म्हणतात, बाळा, येत्या काही दिवसात मी तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडवणार आहे. तुम्हाला खूप सारे आशीर्वाद आता मी देणार आहे. त्यासाठी हा संदेश तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत ऐका. होय, देव तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. कोणत्या ना कोणत्या रूपात देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येणार आहे. खूप मोठे आणि चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यामध्ये आता घडणार आहे. येत्या काही दिवसांमध्ये तुमची सगळी स्वप्ने पूर्ण होणार आहेत. देव म्हणतो, बाळा, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. तुझं सर्व काही चांगलं आता मी करणार आहे. तुझे वाईट दिवस आता पूर्णपणे संपलेच आहे असे समज. तुझ्या दुःखांचा अंत आता होणार आहे आणि तुझे सुखाचे दिवस सुरू होणार आहेत. तुझा जर माझ्यावर पूर्णपणे विश्वास असेल तर लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव आणि हा संदेश तू पूर्णपणे ऐक. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू अजिबात चिंता करू नकोस. आता तुझ्या आयुष्यात जे काही होणार आहे, जे काही घडणार आहे ते चांगलेच घडणार आहे, ते सुद्धा माझ्या मर्जीने. होय, जी व्यक्ती तुला सोडून गेली आहे तिच्याविषयी जास्त विचार तू करत बसू नको. जीवनाला नव्याने सुरुवात कर. मी सदैव तुझ्या पाठीशी तुझ्या सोबत उभा आहे. जर तू यासाठी सहमत असशील तर लगेच कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई असे टाईप कर आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना तू शेअर देखील कर. देव म्हणतात, बाळा, तू फक्त माझे नामस्मरण कर. मी तुझे सर्व स्वप्न साकार करणार आहे. तुझी सगळी स्वप्ने मी सत्यात उतरवणार आहे. तुझी सगळी परीक्षा आता संपणार आहे. तुझे दुःखाचे दिवस आता संपलेच आहेत. तुझ्या जीवनात तुझ्याकडून झालेल्या चुकांची तू पुनरावृत्ती करू नकोस आणि त्याच चुका पुन्हा पुन्हा परत तू करू नकोस. तुझ्याकडून चुका परत होणार नाही अशी मला तू ग्वाही दे. मी तुला रागवणार नाही. होय, पण परत त्याच चुका तू परत करू नकोस. तुझ्या सर्व चुका मी आतापर्यंतच्या माफ केल्या आहेत. होय बाळा, तू थकून जाऊ नकोस. तुला खूप सारे सुखी आणि आनंदी आयुष्य जगायचे आहे. आयुष्यात खूप मोठी मोठी कामे तुला करायची आहेत. जर तू एवढ्या लवकर थकलास तर तुझी ही अर्धवट राहिलेली कामे अशीच राहतील. जीवनामध्ये कधीही तू थकून जाऊ नकोस. जेव्हा जेव्हा तुला खूप थकल्यासारखे वाटेल तेव्हा तेव्हा तू माझा चेहरा डोळ्यासमोर आण, माझे नामस्मरण कर. तुला एक वेगळीच ऊर्जा मिळेल आणि त्या ऊर्जेने तू प्रसन्न होऊन तुझ्या जीवनामध्ये तू नवीन सुरुवात नक्कीच करू शकशील. जर माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून मी स्वामींचा लाडका भक्त असे तुम्ही टाईप करा. देव म्हणतो, बाळा, चिंता करणं सोडून दे. चिंता केल्याने समस्या अजून जास्त बळ घेतात, त्यामुळे तू चिंता सोडून दे. चि चिता ही मेलेल्या माणसाला जाळते आणि चिंता ही जिवंत माणसाला जाळत असते, त्यामुळे चिंता करणे तू सोडून दे. आयुष्य खूप सुंदर आहे माझ्या लेकरा, म्हणून तू त्या आनंदी जीवनाचा उपभोग घे आणि सदैव आनंदी राहा. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतो, बाळा, प्रत्येक गोष्टीचा जास्त विचार करत तू बसू नकोस, नाहीतर आयुष्य जगणं खूप कठीण होऊन जाईल. ज्या गोष्टी होऊन गेल्या आहेत त्या तू विसरून जा आणि परत त्या चुकीच्या गोष्टी आणि त्याच चुका करत बसू नकोस. मला मा मला खात्री आहे की तू तसं करणार नाहीस. नक्कीच तुझ्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहेत बाळा.
कोणतेच दिवस कायमस्वरूपी नसतात. येणारा दिवस हा जातच असतो, पण आपल्यावरती असतं बाळा की आपण विश्वास ठेवून कोणत्या पद्धतीने जीवन जगत असतो. होय माझ्या लेकरा, तुझी माझ्याकडे प्रार्थना केली आहेस, ती प्रार्थना मी आता पूर्ण करणार आहे. होय, तू चिंता अजिबात करू नकोस. तुझ्या सर्व संकटांना आता मी स्वतः सामोरे जाणार आहे. तुझ्यापर्यंत मी एकही संकट आता येऊ देणार नाहीये. तू फक्त तुझे कर्म चांगले करत राहा. तू कोणाविषयी वाईट विचार करू नकोस. जे करशील ते प्रामाणिकपणे कर. आजपासून मी तुझ्या प्रत्येक कार्यात तुझी साथ देणार आहे, पण तुझे कार्य हे चांगलेच आणि हिताचे असायला हवे. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त माझ्या या वाक्यावरती विश्वास ठेव. सहमत असाल तर स्वामीराया माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर तू चांगले काम हाती घेतलेस तर सर्वजण तुला साथ देतील आणि त्यात सर्वप्रथम मी असणार आहे. माझी साथ तुला सर्वात प्रथम मिळणार आहे. मी तुझी सर्व स्वप्ने ही पूर्ण करणार आहे. घाबरून जाऊ नकोस. तुझ्या जीवनात अपयश हे येणारच आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे बाळा. जरी तुला अपयश आले तरी तू खचून जाऊ नकोस. जरी सर्वांनी तुझी साथ सोडली तरी मी तुझी साथ सोडणार नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे. होय बाळा, मी सर्वांसाठी सारखाच आहे, पण जो माझी मनोभावे निस्वार्थीपणे प्रेमळ आणि प्रांजळ मनाने सेवा करतो त्याला मी देखील तेवढाच प्रेम करत असतो. जो माझ्याकडे एक पाऊल पुढे सरसावतो त्यासाठी मी शंभर पावले पुढे चालून येतो. होय, तू तर माझा लाडका भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतो, बाळा, मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. दोस्त आहेस माझा तू, भक्त आहेस माझा तू. बाळा, मला नेहमी असेच वाटते की माझ्या सर्व भक्तांची भक्तांचं भलं व्हावं, चांगलं व्हावं, माझ्या भक्तांच्या जीवनामध्ये सुख यावं, ते नेहमी आनंदी राहावे. देव देखील आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतात. जेव्हा भक्त त्या परीक्षेमध्ये पास होतात तेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद आणि आनंदच येत असतो. त्यामुळे ही परीक्षा तुझ्या आयुष्यात काही दिवसच आहे बाळा. त्यामुळे तू हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस. चांगले कर्म करीत राहा. मी तुझ्यासोबत कायम आहे. तू तुझ्या कुटुंबातील सदस्यांना देखील हा संदेश ऐकव. प्रत्येकाच्या जीवनात निराशा आणि अपयश हे येतच असते, पण हे स्वामींचे संदेश आयुष्य जगण्यासाठी प्रेरणा देत असतात. त्यामुळे प्रत्येकाने असे प्रेरणादायी संदेश ऐकत राहावे आणि स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त करत राहावा. त्यामुळे तुम्ही आताच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबून ठेवा. देव म्हणतो की माझ्या लेकरा, तू मला टाळू नकोस. या आठवड्यात नक्की तू हे माझे संदेश ऐक. सर्व भयंकर चिंता दूर होणार आहे. तू एकट्यात ऐक बाळा. तुला असं जरी वाटत असेल की तू एकटा आहेस, तुला तुझ्या आप्तजनांनी, तुझ्या मित्र परिवाराने जरी साथ सोडली आहे असे तुला वाटत असेल, पण तसं नाही माझ्या बाळा. मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. तू माझे नामस्मरण करतो, माझी भक्ती करतो, म्हणून तर मी तुझ्या मागे पुढे करत असतो. मी फक्त पाहत असतो की माझ्या प्रिय भक्तांची माझ्यावरती किती विश्वास आहे आणि तो विश्वास तू संपादन केला आहेस बाळा. होय, केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही, तर खरेच खरा श्रीमंत तोच असतो ज्याच्याकडे चांगले विचार, गोड वागणूक असते, तोच खरा श्रीमंत असतो. माझ्या प्रेमळ भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींवरती जर विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, लोकांची तोंड बंद करण्यापेक्षा आपले कान तुम्ही बंद ठेवा, आयुष्य चांगले होईल. जे तुमची निंदा करतात त्यांचे दो तोंड तर आपण बंद करू शकत नाही, पण आपले ध्येय गाठून ते मिळवा. नक्कीच बोलणाऱ्याचे तोंड बंद होतील, तेही कायमचे. कोण आपल्याविषयी काय बोलत आहे याचा विचार तुम्ही करत बसू नका. नक्कीच तुम्ही यशाच्या मार्गाने, यशाच्या दिशेने जाणार आणि त्यात तुमची तुम्हाला आमची साथ मिळणार. होय, बोलणाऱ्याच्या वाणीत खूप मोठी जादू असते माझ्या लेकरा. बोलणाऱ्याचे सातूही विकले जाते आणि न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकले जात नाही. त्यामुळे तुम्ही नेहमी चांगले बोला, चांगलेच विचार करा आणि चांगलेच वागा. दुसऱ्याविषयी चांगले विचार करा, नक्कीच देव आपले चांगले करणार असतो. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, गोड बोले लोकांपासून नेहमी सावध राहा, कारण गोड बोलणारे लोक खूप धूर्त, कपटी आणि फसवे असतात. गोड बोलणारे लोक गोड गोड बोलून आपले काम आपल्याकडून साध्य करून घेत असतात आणि त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी आपण सावध राहायला हवे. आपला वापर कोणी करता कामा नये माझ्या बाळा. होय बाळा, कितीतरी मजली बंगला बांधला जाईल वाळू आणि विटांनी, चार भिंतींनी, पण आनंदी घर बनते प्रेमाने, काळजीने, समजूतदारपणाने. त्यामुळे घर छोटे असले तरी चालेल, पण घरात राहणाऱ्यांची मने ही स्वच्छ, निर्मळ, परोपकारी आणि आनंदी मनाची माणसे राहायला हवीत. जर तुम्हाला ही गोष्ट सहमत असेल तर गुरुदेव दत्त असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, दुसऱ्याला दुःख देऊन मिळालेल्या आनंदाचे वय फारच लहान असते. त्यामुळे इतरांना दुःख होईल, त्रास होईल असे कोणतेही काम तुम्ही करू नका. इतरांची मनेही जिंकण्याचे प्रयत्न करा, नक्कीच तुम्ही आनंदी व्हाल. समाजात वावरत असताना तुम्ही असे वागा की सर्वजण तुमचे मान, सन्मान, आदर आणि आदर्श ठेवतील. आपल्या वाणीवर, जिभेवर नियंत्रण ठेवा, जेणेकरून समोरच्याला शाब्दिक इजा होणार नाही आणि त्याचे मन दुखावले जाणार नाही, याची काळजी तुम्ही घ्या. तुम्ही जर दुसऱ्यांची काळजी घेतली तर देव आपली काळजी घेत असतो, ह्यात शंकाच नाही. तुम्ही आपल्या स्वामींची सेवा निस्वार्थीपणे करता, स्वामी सुद्धा आपल्या प्रिय भक्ताला कधीच दुःखी ठेवत नाहीत. सहमत असाल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मला नेहमी असे वाटते की माझे सर्व भक्त आनंदी असावेत. त्यामुळे स्वामी आपल्या भक्तांना नेहमी योग्य प्रकारे उपदेश करत असतात. तुम्हाला जर स्वामींचे उपदेश रोज ऐकायला आवडत असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, स्वतःच्या जीवनात आपल्या खूप चुका ऐकून घेणे सुद्धा खूप मोठे काम आहे. कारण आपले आपण रोजच स्वतःचे कौतुक ऐकून घेतो. तुम्ही कधीच पुढे ते तसं क होऊन जाणार नाही. तुम्ही कधीच जीवनात यशस्वी होणार नाही. त्यासाठी कधी कधी स्वतःचे दोष देखील ऐकणं खूप गरजेचं आहे. देव म्हणतो, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तू परत त्या चुका करू नकोस. आणि जरी तुझी चूक कोणी निदर्शनास आणून दिली तर ती कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य ह्याची शहानिशा कर. आणि जर तू चुकीचा असलास तर ती तू बद ती चूक परत होणार नाही ह्याची काळजी घे. होय बाळा, तुझे सुखाचे आनंदाचे दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तू तुझ्या जीवनामध्ये खूप चांगले बदल करणार आहेस. हे चांगले बदल तुला खूप चांगल्या आनंदाच्या मार्गावर नेऊन ठेवणार आहे. त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव, हिंमत तू हारू नकोस. ज्यांनी तुझं भाग्य नशीब लिहिलं आहे तोच तुझ तुझ्या सोबत आहे. तुझ्या नशिबाचा करता करविता तुझ्या पाठीशी कायम आहे. त्यामुळे तू घाबरून जाऊ नकोस, डगमगू नकोस, अविश्वास दाखवू नकोस. मी सदैव तुझ्या सोबत आहे. तू फक्त सत्कर्म करत एक एक पाऊल खंबीरपणे पुढे टाकत राहा आणि माझ्यावरती विश्वास ठेव. सहमत असाल तर स्वामी राया तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, परीक्षेचे काही दिवस वाईट आहेत, परंतु वाईट दिवस पूर्ण काळ टिकून राहत नाहीत. वाईट काळाचाही अंत आहे, शेवट आहे. त्यामुळे तू रडत बसू नकोस, मेहनत करत राहा. तुझे वाईट दिवस हे लवकरच संपणार आहेत, तुझे चांगले दिवस सुरू होणार आहे. तुम्ही जर सहमत असाल, स्वामींवरती जर तुमचा विश्वास असेल तर लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबायला तुम्ही विसरू नका, जेणेकरून स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला रोज मिळत असेल आणि स्वामी महाराजांचे असेच आशीर्वाद रूपी संदेश तुम्हाला ऐकायला मिळेल. माझा गुरु राया स्वामी समर्थ असे टाईप देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा, कारण महाराजांची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. एक ना एक दिवस ती नक्कीच फळाला येत असते. इथे पाहिजे असतो तो फक्त आणि फक्त आपल्या देवावरती, आपल्या स्वामी आईवरती विश्वास. जसं आई आपली काळजी घेते तसेच स्वामी आई सुद्धा आपल्या पाठीशी कायम राहते. ती जरी आपल्याला दिसत नसली तरी आपल्या आजूबाजूलाच ती राहत असते. फक्त आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवा आणि आपले सत्कर्म आपण करत राहा. नक्कीच स्वामींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपले जीवन सुखकर आनंददायी बनेल. श्री स्वामी समर्थ.